नम्रता, आजचं अक्षर.
काय आजचा आपला अक्षर आहे ग, गणपतीतला ग बर का. तर आपली वर्णमालेची जी चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील आपलं पुढचं अक्षर ग. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण एक वाटी पीठ घेतलेलं आहे, ते थोडंसं भाजून घेऊयात. आधी हे तूप न घालताच भाजून घ्यायचंय. हे बघा, ह्याला सतत हलवत राहायचंय जेणेकरून ते पीठ खालून करपून जाणार नाही. हे बघा कसं छान असा कलर बदलतोय बघा, थोडंसं लालसर होतंय, खूप पण लालसर करायचं नाहीये. हे बघा, छान असा रंग बदलला ना की आपण त्यामध्ये तूप घालूयात. साधारण एक पाव वाटी तूप मी इथं घातलेलं आहे. थोडंसं तुपावर परतून घ्यायचंय. आता त्यामध्ये पाणी घालूयात. वाटीच्या मापाने मी पाणी दाखवते. हे थोडंसं मी कोमट करून घेतलेलं आहे पाणी. आता आपण एक ते दोन वाटी पहिल्यांदा पाणी घालणार आहोत. एकदमच पाणी नाही घालायचंय. आता हे मिक्स करून घ्यायचंय, गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. पाणी घातलं ना की पटपट पटपट मिक्स करून घ्यायचंय. आता आपण यामध्ये गूळ घालूयात. इथे थोडासा मध्ये असा भाग करून घेतला आणि त्यामध्ये गूळ पावडर घातलेली आहे. आता आपण हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. गूळ घातल्यावर पण ह्याला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे पहिल्यांदाच लगे पाणी घालायचं नाहीये. अगदी किंचित मीठ घालते बघा, चिमूटभरच, आणि वेलची पूड चिमूटभर मिक्स करून घ्यायचंय. थोडासा हा रसरशीत होण्यासाठी मी एक अर्धी वाटी गरम पाणी घातली आहे. याआधी आपण दोन वाट्या पाणी घातलेलं आहे गरम, आता आपण एक वाटी घातलेलं आहे पाणी. आपण हे एक तीन ते चार मिनिटं असं झाकून घेऊयात. हे बघा, चार मिनिटं झालेली आहेत, तयार आहे आपली लापशी. गरम गरम लापशी आपण सर्व करूयात. मस्त मऊ झाली आहे, मस्त असं वरून भरपूर तूप घालायचं आहे. चला तर आपण आता टेस्ट करून बघूयात. गरम आहे, हम्म, मस्त. तर मराठी वर्णमालेतील जी आपली चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील आजचा आपला अक्षर होता ग, आणि आपण केलेली आहे ही गव्हाची लापशी. तुम्हाला जर ही सफर माझ्यासोबत कंटिन्यू करायची असेल आणि तुम्ही अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.